चाळीस सुटतोय या मैदानाचा. चाळीस मध्ये एकला तरडगाव, दोन ला कुडजे, छत्तीस मधले येणार आहे का अन्यथा आपला निकाल या ठिकाणी चेंज केला जाणार आहे, कारण आपला बैल डबल पळायला त्यांनी पंचांना दाखवलेला आहे. सुटला गट क्रमांक या मैदानातील चाळीस सुटला आणि चाळीस मध्ये लढत चालवली. कोण होतोय चाळीसचा गट विजेता? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, अतिशय सुंदर. आणि बघा काय झालंय पंच चाळीसच. या उद्या चला छप्पन्न वाली बैलगाडी मालक गाड्या उद्या बजर वाजवला जातोय. छप्पन्न साठी गाड्या उद्या या उद्या चला छप्पन्न वाली बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. आताचा चाळीसचा निकाल राहिलेला आहे पंच.
भैया छत्तीस वाले आले होते, ते म्हणले आम्ही डबल पळालोय. गाडी क्रमांक छत्तीस मध्ये ऑब्जेक्शन आलं होतं डबल पळाल्याचं, ते सक्सेसफुल झालंय. त्याच्याकरता पहिला निकाल चेंज करून या ठिकाणी जी गाडी दोन नंबरला उतरली, तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी गोरक्षनाथ प्रसन्न आनंद अश्विन साळुंके, शिवाजी ज्ञानेश्वर साळुंके, वाठार बुद्रुक या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचा त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक.